नमस्कार मैत्रिणींनो, उन्हाळा म्हटलं की उन्हाची तीव्रता, डोळ्याची जळजळ, ॲसिडिटी, त्याचप्रमाणे हातापायांची आगाग होणे असे बरेचसे त्रास जाणवतात. तर आज आपण अशा प्रकारचं सरबत बनवणार आहोत की जेणेकरून की उन्हातनं आल्यानंतर ते पिल्यावरती तुम्हाला उन्हाचा त्रास कमी जाणवेल, त्याचबरोबर डोळ्यांची जळजळ, हातापायांची आगाग होणार नाही आणि अन्नपचनासुद्धा मदत होईल, भूकसुद्धा वाढेल. आणि एकदा बनवलं की तुम्हाला 3 ते 4 महिने व्यवस्थित स्टोअर करून ठेवता येईल. त्याचबरोबर खूप कमी खर्चात ह्या सरबत तयार होईल. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. सरबत बनवण्यासाठी सर्वात प्रथम एका पातेल्यात मी इथे 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. तुम्ही चहाच्या पातेल्यात घ्या किंवा दुसऱ्या एखाद्या स्टीलच्या पातेल्यात घेतलं तरी चालेल. आता यात आपण पुदिना टाकून घेऊया. हा ताजा पुदिना आहे. पुदिना अतिशय थंड असतो आणि उन्हाळ्यात आवर्जून आपल्या आहारात ह्याचा समावेश करावा, त्यामुळे शरीराला खूप थंडावा येतो आणि ह्याचा फ्लेवरसुद्धा आपल्या सरबताला खूप छान येतो. त्यानंतर मी एक लिंबू घेतलेला आहे. आता या लिंबाची आपण वरची साल यात किसून टाकणार आहोत. लिंबूच्या वरच्या सालीमध्ये एक खूप छान असा ॲरोमा असतो आणि हा ॲरोमा आपल्या सरबतात उतरला पाहिजे, त्यामुळे ही सर्व आपण अशा पद्धतीने साल किसून टाकणार आहोत. पूर्ण एका लिंबाची साल आपण यात किसून टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हा लिंबू टाकून द्यायचा नाही, ह्याचा सुद्धा वापर आपण करणार आहोत, म्हणजे कुठलाच पदार्थ आपण वाया घालवणार नाही. ह्या सरबतात जसं पुदिना, लिंबू आणि पुढे जाऊन इतरही पदार्थ आपण जे वापरणार आहोत ना, ते प्रत्येक पदार्थ उन्हाच्या त्रासापासून आपल्याला वाचवणार आहे. त्याचबरोबर अन्नपचनास सुद्धा मदत करणार आहेत. आणि हे सरबत पिलं ना की तुम्हाला खूप रिफ्रेश वाटेल आणि खूपच कमी खर्चात झटपट असं हा सरबत आपण तयार करणार आहोत. लिंबाची साल किंवा लेमन जेस नंतर यात मी इथे अर्धी वाटी साखर टाकणार आहे. आता 1.5 लिटर पाण्यासाठी अर्धी वाटी साखर खूपच कमी आहे, पण यानंतर हे आपण जी सिरप तयार करणार आहोत त्यात पण साखर असणार आहे, त्यामुळे मी आता सध्या थोडीच टाकलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा घरातल्या एखाद्या वाटीचं प्रमाण तुम्ही ठरवून घ्या. त्यानंतर छानपैकी आपण ह्याला उकळ काढून घ्यायची. अगदी 3 ते 4 मिनिट छानपैकी उकळलं गेलं ना की ह्याला संपूर्णपणे रूम टेम्परेचरवरती थंड करायचं. थंड झालं की हे फ्रीजमध्ये आपण 2 तासासाठी थंड होण्यासाठी म्हणजे पूर्णपणे चिल्ड होण्यासाठी ठेवूया. एक प्रकारे आपण हा शुगर सिरपच तयार केलेला आहे. आणि एक 4 ते 5 मिनिटात छानपैकी आपल्या पुदिन्याचा आणि लेमनचा फ्लेवर पाण्यात उतरलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड करून घेऊ आणि त्यानंतर हे गाळून घ्यायचं. जोवर आपला शुगर सिरप थंड होतंय तोवर आपण जिरा सरबत बनवण्यासाठी किंवा jeera soda बनवण्यासाठी एक मसाला तयार करू. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवला. आता यात 6 चमचे आपण जिरे टाकून घेऊया. जिरे शरीरासाठी किती फायदेशीर असतात हे प्रत्येकालाच माहिती आहे. जिऱ्यांमुळे उष्णता कमी होते, भूक वाढते, वजन कमी होतं, विशेषतः वजन कमी होतं. अशा पद्धतीने आपण 6 चमचे जिरे टाकून घेतलेले आहे. वजन जर कमी करायचं असेल ना तर रात्रभर पाण्यात 2 टीस्पून जिरे भिजत ठेवायचे आणि सकाळी उठून ते पाणी प्यायचं, गाळून प्यायचं, वजन झपाट्याने कमी होईल. आता यानंतर आपण यात अर्धा चमचा बडीसोप टाकलेले आहे. बडीसोपसुद्धा उन्हाळ्यात आवर्जून खावे. बडीसोप खाणं खूप चांगलं असतं. एकतर ती थंड असते, दुसरं अन्न पचन होतं, कारण मुखवासात तर आपण वापरतोच, हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यानंतर एक 10 ते 12 आपण काळी मिरी टाकणार आहोत. आता तुम्ही म्हणाल की सगळ्या जिन्सा थंड, मग काळी मिरी का बरं गरम? एकतर काळ्या मिरीने आपल्या सरबताला खूप छान असा फ्लेवर किंवा टेस्ट येईल आणि दुसरी गोष्ट, काळी मिरी ही अन्नपचनास मदत करते, तसंच ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवते, त्यामुळे आपण ही काळी मिरी टाकलेली आहे आणि अगदीच थोडी टाकलेली आहे, अगदी 10-12 टाकलेली आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आता हे फक्त 2 ते 3 मिनिट मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जिऱ्यांचा आणि बडीसोपचा मंद मंद सुगंध आला की लगेचच गॅस बंद करायचा. खूप जास्त जाळायचं नाही हं. जास्त जर जिरे जाळले ना तर ते कडवट होतील आणि आपलं सरबतही कडू लागेल. तर आपल्याला यातलं मॉइश्चरायझर कमी करायचं आहे आणि फक्त ह्याचा फ्लेवर इन्हॅन्स करायचा आहे, बस इतकंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. मसाल्यांचा छानसा सुगंध सुटला. तर मी गॅस बंद करते. गॅस बंद करून अगदी हात लावण्या इतपत ते थंड झाले ना की यात अजूनही आपल्याला काही जिन्सा टाकायच्या आहेत, म्हणजे बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता यात मी टाकणार आहे चाट मसाला आणि यासाठी मी एव्हरेस्टचा चाट मसाला घेतलेला आहे. खाण्यासाठी खूप चटपटीत आणि आपल्या सरबताची चवसुद्धा खूप वाढवणार आहे, तर तुम्ही सुद्धा टाकून बघा. आणि असा चाट मसाला टाकून ही पावडर जर आपण तयार केली आणि फळांवर टाकून जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते. तर यात मी 1 चमचा एव्हरेस्टचा चाट मसाला घेतला, त्याचबरोबर 1 चमचा आपण काळं मीठ घेऊया, 1 चमचा नाही सॉरी अर्धा चमचा आपण काळं मीठ घेऊया आणि त्यानंतर अर्धा चमचा आपण सुंठ पावडर घेऊया. तर सुंठ पावडर टाकणं टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल.
पुन्हा हे सर्व एकदा एकत्रित व्यवस्थित करायचं, पण गॅस बंद आहे हे लक्षात ठेवायचं. आता मिक्सरमध्ये टाकून आपण ह्याची एक बारीक अशी फाईन पावडर तयार करून घेऊया. आपली पावडर तयार झाली. आता जिरा सिरप बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती एक पातेलं ठेवलं, त्यात 1 वाटी साखर टाकून घेऊया. आता संपूर्ण 1 वाटी टाकायची आहे. त्यानंतर ज्या वाटीने आपण साखर टाकलेली आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी टाकायचं. आता यात तयार केलेली संपूर्ण पावडर आपण टाकून घेऊया आणि छानपैकी ह्याला उकळ काढून घेऊ. सर्व पावडर टाकून द्यायची आणि छान असं उकळून घ्यायचं खळखळून. उकळायचं किती, तर आपलं म्हणजे असं मधासारखं हे चिपचिपं झालं पाहिजे. आणि जसजसं हे उकळत जाईल तसतसं ह्याचा रंगसुद्धा बदलत जाईल. आणि हे बघा, तुम्हाला इथे दिसतच असेल. तुम्ही एकदा संपूर्ण रेसिपी व्यवस्थित स्किप न करता बघा आणि मी जसं सांगितलं आहे ना त्या पद्धतीने तुम्ही jeera soda किंवा jeera sharbat घरी बनवला ना तर तुम्ही मार्केटमधलं jeera sharbat आणि jeera soda विसरून जाल. साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर हे थोडंसं घट्टसर होतं आणि रंगसुद्धा ह्याला सुरेख येतो. हे बघा अशा पद्धतीने. पण आपल्याला अजून थोडंसं आटवायचं आहे. आणि 8 ते 9 मिनिटांनंतर हे बघा ह्याचा रंग अशापैकी झाला आणि हे बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला घट्ट करायचं नाही, कारण आपल्याला 1 तार किंवा 2 तारेचा पाक नाही करायचा. हे फक्त मधासारखं चिपचिप झालं पाहिजे इतपतच आपल्याला हे घट्टसर हवं आहे. आणि ते चेक करून कसं बघायचं, तर थोडंसं चमच्यात पळीवरती घ्यायचं आणि थंड झालं की 2 बोटांमध्ये असं चिपकवून बघायचं. हे मधासारखं चिपचिप झालं ना की समजायचं परफेक्ट आहे. म्हणजे हे बघा, ह्याची एक तार तर तयार होते पण ती पूर्ण टिकत नाही, लगेच तुटून जाते. बस इतकंच चिपचिप आपल्याला हवंय. थंड झाल्यानंतर हे अजून घट्टसर होईल. आणि अशा पद्धतीने आपलं जिरा सिरप तयार झालेलं आहे. आता यानंतर साखर क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून मी इथे 2 चमचे व्हिनेगर टाकून घेणार आहे. मी व्हाईट व्हिनेगर टाकलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही लिंबूचा रस टाकलात तरी चालेल. बस व्यवस्थित एकदा मिक्स करून द्यायचं आणि थंड करून घ्यायचं. त्यानंतर हे मी गाळणीने गाळून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असंच ठेवलं तरी चालेल किंवा गाळणीने गाळून घेतलं तरी चालेल. आणि हे बघा, थंड होऊन मी गाळणीने व्यवस्थित गाळून घेतलं आणि थंड झाल्यावर बघा किती घट्टसर झालं आणि रंग अगदी सुरेख अप्रतिम आलेला आहे आपल्या जिरा सिरपला, जसा मार्केटमध्ये मिळतो ना तसाच. आता हे साठवण्यासाठी मी एक काचेची बरणी घेतली, जी गरम पाण्याने स्वच्छ धुवून उन्हात सुकवून घेतली.
यात हे सिरप भरूया, म्हणजे 4 ते 5 महिने हे सिरप आरामशीर चालेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हो, प्लीज कमेंट करत जा, म्हणजे तुमचा फीडबॅक आला ना की मलासुद्धा उत्साह वाटतो नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्याचा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता या सिरपपासून आपण बनवूया, सर्वात आधी बनवूया jeera sharbat आणि त्यानंतर बनवूया jeera soda. अशा 2 वस्तू आपण ह्या सिरपपासून बनवणार आहोत. इकडे सुरुवातीचा जो शुगर सिरप होता तो सुद्धा थंड झालेला आहे. आता यात 6 चमचे म्हणजे 1 वाटीभर आपण सिरप टाकून घेणार आहोत, जिरा सिरप. आणि हे मी 6 लोकांसाठी बनवते आहे, प्रत्येकी एकास 1 चमचा. त्यानंतर यात मी भिजवलेल्या सब्जाचं बी टाकून घेणार आहे. उन्हाळ्यात सब्जा खाणं शरीरासाठी खूप फायदेशीर असतं. सब्जा हा शरीराला थंडावा देतो, म्हणजे सब्जाच्या अंगी थंडपणा हा गुणधर्म असतो. तसेच हा वजन कमी करण्यात सुद्धा खूप मदतगार आहे. असा हा सब्जा पण उन्हाळ्यात आपल्या रोजच्या आहारात समावेश करणं खूप गरजेचं आहे. मी यात जवळजवळ 2 चमचे सब्जा भिजवून ठेवलेला होता, तो टाकून घेतला. आता यानंतर यात आपण थोडीशी पुदिन्याची पाने टाकून घेऊया आणि त्याचबरोबर जो लिंबाची जी साल आपण काढून घेतलेली होती ना, तो लिंबूसुद्धा पिळून घेऊया. त्यानंतर ह्यात अजून थंडावा येण्यासाठी मी इथे काही आईस क्यूब टाकणार आहे. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. तसंही आपण शुगर सिरप चिल्ड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलंच होतं. आणि अशा पद्धतीने आपलं jeera sharbat तयार झालेलं आहे. खूप चटपटीत आणि टेस्टी असं सरबत तयार झालेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने बनवलं ना तर मार्केटमधलं सरबत तर नक्कीच विसराल, ही माझी गॅरंटी. एकदा फक्त नक्की बनवून बघा. थंड थंड सरबत ग्लासमध्ये आपण सर्व करून घेऊया आणि यानंतर बनवूया jeera soda. तर जिरा सोड्यासाठी मी इथे एक ग्लास घेतलेला आहे. आता यात बर्फाचे काही तुकडे टाकून घेऊया, आईस क्यूब टाकून घेऊया. त्यानंतर 2 छोटे चमचे म्हणजे 2 टीस्पून आपण जिरा सिरप टाकून घेऊ. त्याचबरोबर यात अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेऊया आणि यानंतर यात प्लेन soda टाकून घेऊ. अशा पद्धतीने आपला जिरा सोडासुद्धा मार्केटसारखा तयार झाला. एकदा व्यवस्थित एकत्र करून देऊ. आता उन्हाळ्यासाठी तुम्हाला हवं तर जिरा सरबत किंवा jeera soda जे तुम्हाला आवडेल ते करून प्या आणि उन्हाळा मस्त मजेत घालवा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन आणि झटपट रेसिपी बरोबर. तोवर बाय बाय.